नमस्कार, मी Tanvi, Tanvi tasty food and क्रिएटिव्हिटीमध्ये आपले स्वागत आहे. लेक माहेरी आली की तिला बांगड्या भरायची पद्धत आहे. तर आज आपण गौराईला बांगड्या भरतानाचा देखावा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, थीमवाले केक तुम्हाला मिळून जातील.
गौराईला पाहायला गौराईच्या सगळ्या मैत्रिणी गोळा झाल्या आहेत. गौराईची सोन्याची पाऊले सगळ्या घरभर उमटलेली आहेत आणि सगळं घर पावित्र्याने आणि मांगल्याने भरून गेलं आहे. या गौराईंनी आणलेल्या पुण्याईमुळे आपले सौभाग्य बळकट राहणार आहे असा विश्वास मनात ठेवूनच सगळ्या सख्या तिच्या पुढे नतमस्तक होतात. इथे मी हे स्टँड घेतलेलं आहे. तुमच्याकडे रेडीमेड स्टँड असेल तर हे घ्यायची काही गरज नाही. आता इथे मी लेगिन्स घेतलेली आहे आणि ह्या लेगिन्समध्ये मी सुती ओढण्या आणि सुती नॅपकिन जे असतात ते ह्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहेत आणि पाय बनवले आहेत. आणि जो लेगिन्सचा मागचा भाग आहे तो मी रिकामाच ठेवलेला आहे. आणि मी पाहू शकता तुम्ही मी ह्या स्टँडला या टाईपमध्ये लेगिन्स घालून व्यवस्थित पॅक केलेला आहे. मागचा भाग तो मी स्टँडमध्ये बसून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा आपण डब्बा ठेवलेला आहे. या डब्यामध्ये मी थोडंसं वजन म्हणून धान्य भरून घेतलेलं आहे. इथे ही कळशी घेतलेली आहे. कळशीमध्ये मी धान्य भरून घेतलेलं आहे. दोन दांडिया घेऊन ह्या क्रॉसमध्ये मी बांधलेल्या आहेत. त्याच्यावर एक नॅपकिन ठेवलेला आहे आणि हे फिट्ट पहिला बांधून घेतलेले दांडिया. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी एक ओढणी बांधून घेतलेली आहे. हा डिटेल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे अजून दोन व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर इथे ही कळशी आणि डब्बा हलू नये म्हणून मी इथे या चिकटपट्टीने हे असं आपण फिट्ट करून घेऊया. इथे चारी बाजूनी इथे आपण फिट्ट करून घेऊ. तुमच्याकडे जर बसलेल्या गौराईचं स्टँड असेल तर तुम्हाला एवढं करायची काहीच गरज नाही, एकदम झटकेपट तुमची गौराई रेडी होऊन जाईल. आणि जर नसेल तर हे असं पण तुम्ही करू शकता. तर आता आपण मुखवटा लावून घेऊया इथे. आता आपण इथे पूर्ण चिकटपट्टीने पॅक केलेला आहे आणि मुखवटा बसवून घेतलेला आहे. इथे मी सहावारी साडी घेतलेली आहे. ही फोल्ड या टाईपमध्ये फोल्ड केलेली आहे आणि निऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं एका साईडला सोडून पदर पण बनवून घेतलेला आहे. आणि सगळ्याला मी इथे चिमटे लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला साडी नेसवणं एकदम इझी जातं. तर इथे आपण जो नेसणीचा भाग आहे तो या डब्याच्या आणि कळशीला पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे मागच्या साईडनी, आणि जो खालचा काठ आहे तो लेगिन्सच्या आतमध्ये घालून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या टाईपमध्ये मी केलेला आहे. इथे तुम्ही पिन लावू शकता किंवा नाडीने बांधूही शकता. तर इथे आपण ह्या निऱ्या इथे गळ्याच्या इथे व्यवस्थित आता आपण बांधून घेणार आहे.
साडी पूर्ण व्यवस्थित बसल्याशिवाय चिमटे काढायचे नाहीये तिथे. आता मी ह्या निऱ्या इथं बांधून घेणार आहे नाडीच्या सहाय्याने. या टाईपमध्ये मी बांधून घेतलेले आहेत. व्यवस्थित करून घेऊ आपण आता समोरच्या निऱ्या. तर आता इथे आपण पदर घेणार आहे. हा पदर गोल फिरवून तात्पुरता आपण इथे देणार आहे आणि व्यवस्थित आपण नंतर करू. पाहू शकता असंच ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इथे पाय बनवायला घेऊयात. तर पायासाठी मी ते सॉक्स घेतलेला आहे आणि सॉक्समध्ये मी कापूस भरलेला आहे आणि मागच्या साईडला हा ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासमध्ये मी तांदूळ भरून घेतलेले आहेत आणि या टाईपमध्ये मी असं बनवून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला एक पाय असा उभा ठेवायचा आहे गौराईचा, तर यासाठी मी हे बनवून घेतलेलं आहे. इथे आपण रबर लावून वरचा सॉक्स पॅक करून घेऊ आणि जी लेगिन्स आहे ती या टाईपमध्ये आपण सॉक्स आणि ग्लासमध्ये फिट्ट करून घ्यायची आहे. ग्लास असल्यामुळे ते व्यवस्थित पाय असा उभा राहतो आणि जो आपल्याला एक पाय उभा आणि एक पाय मांडी घातलेला असं गौराई दाखवायची आहे ती इथं व्यवस्थित होऊन जातं. तर इथे आता हा काठ आहे, या काठाला मी पायाला पकडून अशी पिन लावून घेणार आहे. तर तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं ॲडजस्ट करून तुम्ही इथे पाय व्यवस्थित बनवून ठेवू शकता. तर आपल्याला बांगड्या भरणारी गौराई दाखवायची आहे तर, तर या टाईपमध्ये आपल्याला दाखवायचं आहे. तर आता आपण दुसरा पाय घेणार लावणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी कापूस भरून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ग्लास नाही लावणार आहे, तर हा पाय असा दुमडलेला दाखवायचा आहे. तर मी पाहू शकता तुम्ही, फक्त मी असा पंजा त्याचा दाखवलेला आहे.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी, केक डेकोरेशन तुम्हाला मिळून जाईल. या टाईपमध्ये आपण गौराई बसवलेली आहे. आता आपण तिचे हात लावून घेणार आहे. त्यासाठी मी इथे हँड ग्लोव्ज घेतलेले आहेत आणि ते रबरच्या साहाय्याने मी लावलेले आहेत. इथे ही दुसरी गौराई मी याच पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता की काय याच सेम अगदी या पद्धतीने मी बनवलेली आहे. ती समोर बसलेली आहे बांगड्या घालण्यासाठी आणि एक गौराई बांगड्या घालणार आहे. तर इथे बांगड्या ठेवलेल्या आहेत मी. या पद्धतीने आपण हा देखावा एकदम छान आणि मस्त असा बनवू या वर्षीच्या गौराईला. तुम्ही तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.